नमस्कार. आज आपण जरा महाभारतातल्या एका महत्वाच्या भागावर बोलणार आहोत, पाच पांडव.
हो, पांडव म्हणजे महाभारताचं केंद्रच जणू.
अगदी. आपल्याकडे जी माहिती आहे त्यातून त्यांच्या आयुष्याचा, त्यांच्या गुणांचा, संघर्षाचा थोडा मागोवा घेऊया.
नक्कीच. त्यांच्या जन्मापासून ते अगदी शेवटपर्यंत, म्हणजे स्वर्गारोहणापर्यंत.
आणि आपला उद्देश हाच की या ओळखीच्या कथेतून काहीतरी नवीन आपल्याला मिळतंय का, काही वेगळा विचार येतोय का हे बघणं.
बरोबर. चला तर मग बोलूया पांडवांबद्दल.
सुरुवात त्यांच्या जन्मापासूनच करूया. म्हणजे तो जन्मच मुळी सामान्य नाहीये.
अजिबात नाही. कुंती आणि माद्री यांचे पुत्र, पण जन्म देवांच्या वरदानाने झालाय. यम, वायू, इंद्र, अश्विनी कुमार.
हस्तिनापूरचे वारस तर होते, पण सुरुवातीपासूनच आव्हानं खूप होती.
हो ना. आणि पाच भाऊ, प्रत्येकाचं वैशिष्ट्य अगदी वेगळं.
युधिष्ठिर म्हणजे धर्मराज, पण त्यांच्या त्या धर्मनिष्ठेची परीक्षा खूप वेळा झाली नाही का?
खरे, त्यांची ती न्यायाची कल्पना कधीकधी समजायला कठीण जाते.
हो, खास करून द्यूताच्या वेळेचे निर्णय बघितले की.
अगदी. ती खूप म्हणजे गुंतागुंतीची बाजू आहे त्यांच्या व्यक्तिमत्वाची. मग येतो भीम.
भीम, प्रचंड ताकद आणि थेट स्वभाव.
हो, थोडा रागीट पण अगदी प्रामाणिक आणि वचनाला पक्का. त्याच्या प्रतिज्ञा बघा ना.
आणि अर्जुन म्हणजे सर्वश्रेष्ठ धनुर्धर, कृष्णाचा सखा.
पण त्याच्या कौशल्यापलीकडे त्याची एकाग्रता आणि कधीकधी दिसलेली ती द्विधा मनस्थिती.
हो, ती पण महत्वाची वाटते.
निश्चितच. मत्स्यभेदनात एकाग्रता दिसते, तर युद्धभूमीवर थोडी चलबिचल. मानवी स्वभाव दाखवते ती.
आणि नकुल सहदेव, त्यांना आपण अनेकदा विसरतो.
हो, पण तेही महत्वाचे. नकुल देखणा, अश्वविद्येत निपुण. सहदेव शांत, पण नीती आणि ज्योतिषशास्त्रात एकदम तरबेज.
त्यांचीही कौशल्य उपयोगी पडली असतील नंतर.
नक्कीच, अज्ञातवासात आणि युद्धातही.
पण हा सगळा प्रवास कौरवांबरोबरच्या संघर्षाशिवाय अपूर्ण आहे.
तो तर जन्मापासून सुरू होता. सततचा द्वेष, अन्याय.
लाक्षागृहाचा तो प्रसंग, मग द्रौपदी स्वयंवर.
हो, आणि त्या स्वयंवराने तर सगळं चित्रच पालटलं. 5 जणांची विवाह.
आणि मग आला तो द्यूत प्रसंग, सगळ्यात मोठा टर्निंग पॉइंट मला वाटतं.
अगदी. तो फक्त एक खेळाचा पराभव नव्हता. राज्य गेलं, भाऊपणाला लागले, स्वतःला पणाला लावलं आणि शेवटी द्रौपदीला सुद्धा.
खूप वादग्रस्त निर्णय होता तो. क्षत्रिय धर्म, वचनबद्धता यावर खूप प्रश्न उभे राहतात.
आणि त्याची शिक्षा म्हणून 12 वर्षांचा वनवास आणि 1 वर्षाचा अज्ञातवास.
हा वनवासाचा काळ फक्त शिक्षा नव्हता असंही म्हणतात. म्हणजे त्यांनी या काळात बरीच तयारी केली पुढच्या आयुष्यासाठी.
बरोबर आहे. तो त्यांच्यासाठी आत्मपरीक्षणाचा काळ होता, शक्ती मिळवण्याचा काळ होता. अर्जुनाने दिव्यास्त्र मिळवली.
भीमाने किचाक वध केला.
हो, युधिष्ठिराने यक्षाच्या प्रश्नांची उत्तरे दिली. अज्ञातवास तर आणखी कठीण, वेश पालटून राहणं.
खरी कसोटी होती ती, त्यांच्या संयमाची आणि बुद्धीची.
अगदी. आणि या सगळ्या प्रवासात एक व्यक्ती सतत त्यांच्यासोबत होती, मार्गदर्शक म्हणून.
श्रीकृष्ण.
हो, विशेषतः अर्जुनाचा मित्र आणि मार्गदर्शक.
कुरुक्षेत्रावरचा तो गीतोपदेश फक्त अर्जुनासाठी नव्हता तो.
नाहीच. कर्म, धर्म, फळाची अपेक्षा न ठेवता काम करणं, हे सगळं तत्वज्ञान आजही महत्वाचं आहे.
कृष्णाने फक्त उपदेश नाही केला, प्रत्यक्ष मदत केली अनेकदा.
आणि मग येतं महाभारत युद्ध, ज्याशिवाय पांडवांची कथा सांगताच येत नाही.
हो, ते फक्त सत्तेसाठी नव्हतं, तर धर्मासाठीचं युद्ध मानलं गेलं. धर्मयुद्ध.
पांडवांनी धर्माची बाजू घेतली.
हो, युधिष्ठिराची नीती, भीमाचं ते अचाट सामर्थ्य, दुर्योधन, दुःशासन.
त्यांचा शेवट भीमाच्या हातून झाला.
अर्जुनाचं कौशल्य, कर्ण, भीष्म, द्रोण अशा योद्ध्यांना हरवणं सोपं नव्हतं.
नकुल सहदेवांनीही आपापल्या पातळ्यांवर शौर्य दाखवलं.
पण विजय मिळाला तरी किंमत खूप मोठी मोजावी लागली.
खूप मोठी. कितीतरी लोक मारले गेले.
युद्धानंतर युधिष्ठिर राजा झाला हस्तिनापूरचा. धर्मराज्य स्थापन करायचा प्रयत्न केला. अश्वमेध यज्ञ वगैरे केला.
हो, पण मनात ती शांती होती का? युद्धाच्या त्या आठवणी, आप्तेष्टांच्या मृत्यूचं दुःख, ते ओझं आयुष्यभर राहिलं असेल.
आणि द्रौपदी, या सगळ्या संघर्षात तिचं स्थान खूप महत्वाचं आहे. तिचा त्यागही मोठा आहे.
निश्चितच. तिचं तेज, तिचं दुःख, खूप काही आहे तिच्या पात्रात.
आणि मग शेवटचा टप्पा, महाप्रस्थान. सगळं सोडून हिमालयाकडे जाणं.
हो, म्हणजे सगळ्या ऐहिक गोष्टींचा त्याग करून मोक्षाकडे प्रवास.
आणि त्या प्रवासात एक एक करून सगळे मृत्यू पावले. फक्त युधिष्ठिर आणि तो कुत्रा स्वर्गाच्या दारापर्यंत पोचले.
असं म्हणतात की प्रत्येकाच्या पतनाचं कारण त्यांच्यातला एखादा सूक्ष्म दोष होता, अहंकार किंवा काहीतरी.
म्हणजे ही घटना पण खूप काही सांगून जाते. जीवनाची क्षणभंगुरता, कर्माची गती.
अगदी. तर पांडवांची कथा ही फक्त वीरगाथा नाहीये. यात मानवी स्वभाव आहे, नैतिकता आहे, कर्तव्य आहे, नियती आहे, खूप काही आहे.
त्यांचं आयुष्य म्हणजे धैर्य, सततचा संघर्ष आणि मूल्यांसाठी जगणं हे शिकायला मिळतं.
बरोबर. त्यांची पात्र आजही आपल्याला विचार करायला लावतात. आदर्श पण आहेत आणि चुकाही आहेत.
धर्माच्या मार्गावर चालताना किती अडचणी येतात आणि त्यातून कसं बाहेर पडायचं याची धडपड दिसते त्यांच्यात.
हो ना?
आणि शेवटी एक विचार मनात येतोच की त्यांनी ज्या धर्मासाठी, न्यायासाठी एवढा संघर्ष केला, ती तत्व, ती फक्त त्या काळातली गोष्ट आहे की आजही आपल्यासाठी महत्वाची आहेत?
हाच प्रश्न आहे. मला वाटतं यावर प्रत्येकाने विचार करायला हवा. त्यांची कथा केवळ भूतकाळ नाही, तर आजही खूप काही शिकवून जाते.